सेक्शुअल ॲक्टमध्ये फोर प्लेसोबत आफ्टर प्लेसुद्धा महत्त्वाचा आहे का? जेव्हा आपण एक सेक्शुअल इंटरकोर्सचा विचार करतो किंवा सेक्शुअल ॲक्टचा विचार करतो तर साधारणतः तीन अवस्थेमध्ये डिवाइड झालेला आहे, फोरप्ले, ॲक्च्युअल इंटरकोर्स आणि आफ्टर प्ले. फोर प्लेच्या माध्यमातून आपण सेक्शुअल स्टिम्युलेशन स्त्रियांना द्यायचं असतं. त्याच्यानंतर ॲक्च्युअल सेक्शुअल इंटरकोर्समध्ये आपण सेक्शुअल इंटरकोर्स वेगवेगळ्या पद्धतीनं करून स्त्रियांना आपण सॅटिस्फॅक्शन द्यायचं असतं. त्याच्यानंतर आफ्टर प्लेमध्ये स्त्रियांच्या सोबत वेळ घालून आपण त्यांना एक समाधान किंवा प्रेम आपल्याला द्यायचं असतं. ह्या तीनही अवस्था ह्या स्त्रियांना कन्सिडर करून करण्यात आलेल्या आहेत. पुरुष हा सदैव हायपर स्टिम्युलेशन स्टेजमध्ये असतो आणि ह्या हायपर स्टिम्युलेशन स्टेजमुळे साधारणतः वीर्याचं स्खलन लवकर होतं आणि वीर्याचं स्खलन लवकर झाल्यानंतर आफ्टर प्लेमध्ये पुरुषांचा रोल हा खूप कमी असतो आणि तिथं ॲक्च्युली स्त्रियांना प्रेमाची आवश्यकता असते. त्याच्यामुळे पुरुषांनी स्त्रियांना जर सॅटिस्फॅक्शन करायचे असेल तर फ्लो फोरप्लेमध्ये चांगलं उद्दीपित करणं गरजेचं आहे. सेक्शुअल इंटरकोर्स विविध पद्धतीनं तुम्ही करा आणि आफ्टर प्लेमध्ये चांगला वेळ घालून तुम्ही त्यांना एक सॅटिस्फॅक्शन तुम्ही देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आफ्टर प्लेसुद्धा फोरप्ले इतकाच महत्त्वाचा आहे. अशा प्रकारच्या अनेक सेक्शुअल थेरपीज आपण निर्माण केलेल्या आहेत, ह्यासुद्धा आपण बघू शकता. आणि हे सर्व माहिती माझं YouTube channel doctor Shivanand Patil sexologist मध्ये उपलब्ध आहे. आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं इंस्टाग्राम आणि Facebook page doctor Shivanand clinic आहे, यालासुद्धा तुम्ही फॉलो करा. माझं पुस्तक आनंदी जीवनाचा काममंत्र हे सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या सेक्शुअल थेरपी सांगण्यात आलेल्या आहेत. Thank you very much.